लातूर शहरातील मध्यवर्ती भागात पहाटेच्या सुमारास भीषण आग. अशोक हॉटेल चौकातील प्रसिद्ध बिडवे मार्केट कॉम्प्लेक्समध्ये लागलेल्या आगीत कुरिअरचं दुकान जळून खाक झालं आहे. आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत सिलेंडर भडकले आणि काही क्षणातच आग विक्राळ रूप धारण करत संपूर्ण परिसर हादरून सोडलाय. तीन तासांच्या प्रयत्नानंतर अखेर अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली आहे. रात्री दोन ते तीन वाजताच्या सुमारास घडलेली ही घटना सध्या संपूर्ण लातूर शहरात चर्चेचा विषय ठरत आहे.
पहाटेच्या सुमारास लातूर शहरातील अशोक हॉटेल चौकाजवळील बिडवे मार्केट कॉम्प्लेक्समध्ये अचानक आग लागली. कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या कुरिअर कार्यालयातील पार्सल्स काही क्षणातच पेट घेतली. आगीचा फैलाव होताच कटनीच्या दुकानालाही आग लागली. नवीन टाकलेले हे दुकान पूर्णपणे जळून खाक झाले असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कुरिअर कार्यालयात असलेल्या गॅस सिलेंडरने स्फोटक रूप घेतल्याने आग आणखी भडकली. तीन तासाच्या अखंड प्रयत्नाने अग्निशामक दलाने अखेर आग आटोक्यात आणली. शिवाजीनगर पोलीस आणि अग्निशामक पथाने घटनास्थळी दाखल झाले आणि शिवाजी चौक ते बस स्टॉप मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. कॉम्प्लेक्समधील इतर दुकानदारांना पोलीस प्रशासनाने तात्काळ फोन करून दुकाने उघडण्याचे आवाहन केले, जेणेकरून पुढील नुकसान टाळता येईल. सुदैवाने हे घटनेत कोणतीही जीवहानी झालेली नाही, मात्र मालमत्तेचं मोठं नुकसान झालं आहे.